निस्ता काय करतेस तू? नुसतं अन्नदानच नाही आपण करत, पण बघा प्रत्येक वारीकरीला आपण रेनकोटही देत आलोय. हे काय साड्या दिल्या?
सहाशे किलो तांदूळ असतो, लापशी तीनशे किलो असते, छोलेची भाजी असते ते.
कमीत कमी शंभर किलोचा टोप असेल ना? जय मल्हार, जय मल्हार. चला मंडळी, काल रात्री जेवण करून गडाखालीच पायथ्याशी मस्त झोपून गेलो आपण त्या टेंटमध्ये, आणि आता सकाळी परत आलोय बघा इकडे. रामकृष्ण हरी मंडळी. हा, काय नाव साहेब तुमचं?
श्रीकांत.
श्रीकांत आणि त्यांची टीम आहे. रामकृष्ण हरी. तर आता इकडे टेंट लावणार ना तुम्ही? हा, तर हेच पुढे जात असतात आणि टेंटची आपल्या वारकऱ्यांची कशी अरेंजमेंट कराय करत असतात ते दाखवण्यासाठी आलोय खास. सुनील महाराज आहेत आपल्यासोबत. रामकृष्ण हरी. हा, खूप छान लोकेशनला घेऊन आलोत तुम्ही. मागे मस्त रेल्वे स्टेशन आहे. हा, आणि आज पालखी कुठं जाणार आहे आणि या लोकेशनबद्दल काय सांगणार तुम्ही?
आज आपण Walhe या गावामध्ये मुक्कामाला आहोत. असं म्हटलं जातं की महर्षी वाल्मिकांचं हे जन्मठिकाण आहे आणि याच ठिकाणी महर्षी वाल्मिकांना Walya कोळी ज्यांना आपण म्हणतो नाही का, त्यांना महर्षी नारदांची भेट झाली आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेलं आहे. दरवर्षी दिंडीच्या अगोदर आम्ही जागेचं सर्वे करायला येतो, परंतु आपली जागा त्या बाजूला होती, परंतु त्या ठिकाणी दगडं आहेत म्हणून आम्ही आपली ही जी जागा आहे ही या बाजूला ठेवलेली आहे. चांगली अशी जागा आहे. पावसाच्यामुळे थोडीशी झाडी आलेली आहे, जणू काही निसर्गाने आपल्यासाठी छोटासा बेडच तिथे हिरवागार केलेला आहे.
आज दुपारपर्यंत पायी पा वारकरी येतील आणि इथेच मुक्काम करतील ना, जेवण करतील आणि मुक्काम करतील. चालेल चालेल. रामकृष्ण हरी. हां, जसं महाराजांनी सांगितलं, हिरवंगार बेड आहे बघा. याच ग्राउंडमध्ये मस्त आपण हे टेंट लावणार आहेत आणि सर्व टेंटवाले आपली मंडळी तयारीला लागलेत. एक दोन तीन चार पाच, टोटल बाबा किती टेंट लावणार आहोत? सात ना?
सात.
हां, आणि माणसं वाढली तर
परत वाढवणार तंबू.
हां, अजून दोन वाढवणार ना, दोन तंबू वाढवणार. हे बघा. हम्म, आता बघूया कसे फटाफट टेंट लावतात. चला, राहण्याची, तंबूची, मुक्कामाची व्यवस्था करून आता आलोय आपण अन्न छात्र म्हणून. इकडे आपला मित्र आहे भूषण, भूषण पाटील. जेव्हापासून आपण वारीचे ब्लॉग्स टाकायला सुरुवात केली तेव्हापासून आपल्या टचमध्ये आहे आणि सांगितलंय की जेजुरीच्या पुढे त्यांनी वारकऱ्यांसाठी अन्नदान ठेवलं आहे, तेच बघण्यासाठी आलोय. खूप मोठी लाईन आहे जेवणासाठी. आणि इथं बघा विठ्ठल रखुमाई, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर इकडे भूषण पाटील आणि परिवार, नमस्कार, रामकृष्ण हरी. हो, तर धन्यवाद संधी देण्यासाठी. काय बोलतोस, काय सांगणार आपल्या या अन्नदानाबद्दल, काय सांगणार?
माझं नाव भूषण विजय पाटील. हे आमचं सातवं वर्ष आहे. आम्ही वाल्ल्या गावामध्ये हे अन्नदान करत असतो. अन्न क्षेत्र आम्ही एक दोन दिवस हे करत असतो. त्याच्यात माझी आई आहे, माझी बायको आहे आणि माझा भाऊ असतो. बाकी दीडशे ते दोनशे व्हॉलेंटियर्स आमच्या इकडेच मुंबईवरनं आणि या वाल्ल्या गावाच्या बाजूलाच एक मुर्टी म्हणून गाव आहे, इकडून सगळे कनेक्ट होतात.
वहिनी, तुम्ही कशी मदत करताय काय कार्य?
अ, ज्या वेळेला ह्यांनी मला पहिल्यांदा विचारलेलं की आपण असं असं अन्नक्षेत्र करायचं ते करूच का, तर मी ह्यांना म्हणालेली की अन्नक्षेत्र आपण करतोय त्याच्यासाठी माझी परमिशन घेऊ नका, कारण साक्षात त्याच्या मनात आलंय तेव्हा तुम्हाला हे सु- सुचलंय. ओके. आणि दुसरं म्हणजे खरं सांगू का दादा, हे अन्नक्षेत्र आहे ना, हे आप- आम्ही काहीच करत नाही, आम्ही मिडलमॅन आहोत, तोच देतोय आणि तोच करून घेतोय असं.
माऊलीच आपल्याला बुद्धी देते आणि ते घडत असते. हो, तर आई तुम्हाला कसं वाटतंय, मागच्या सात वर्षापासून तुमचा मुलगा अन्नदानाचं कार्य करतोय?
खूप छान वाटतं, मला अभिमान वाटतं आणि मी या गोष्टीची वाट बघत असते. भूषण एक महिना बाकी आहे, भूषण दोन महिने बाकी आहे, असं करत असते.
मस्त.
मला खूप आनंद वाटत असतो.
हो, सर्व वारीकरांचा आशीर्वाद मिळतोय ना आपल्याला, आणखी काय पाहिजे? हो भूषण, काय सांगतोय अभि?
हा माझा सगळा म्हणजे जीवाभावाचा मित्र आहे रामकृष्ण हरी अनिल भोसले.
रामकृष्ण हरी.
याचं याचं योगदान एवढं मोठं असतं ना आम्हाला, याच्याच कडून ऐकतो.
<laughs> नाही नाही, ही माऊलींची सेवा करण्याचं भाग्य भूषण पाटलांमुळे मिळतंय आम्हाला, हे आमचं भाग्य आहे.
याचं याचं म्हणजे
ते समजतात की ते ह्यांच्यामुळे होते, पण ते काय नाही, माऊलीच करून घेतात सगळं आणि सपोर्ट सगळा पाटील साहेबांचा.
आम्ही अख्खं वर्ष दोघं वाट बघत असतो.
चालेल चालेल. खूप छान वाटलं तुम्हा सर्वांना भेटून. जे कोणी भूषण सरांची टीम आहे, जे कोणी त्यांना या कार्यामध्ये मदत करतात, त्यांना सर्वांना भेटून खूप छान वाटलं. आणि विठूचरणी हीच प्रार्थना असेल की असंच कार्य तुमचं घडत राहू द्या. हां, रामकृष्ण हरी सर्वांना. हो, तर तुम्ही जेवण कसे बनवताय तेही दाखवलं तर बघायला आवडेल. हां
साधारण सकाळी सहा वाजता जेवण चालू होतं, ते जोपर्यंत वारकरी चालू आहे तोपर्यंत ते जेवतच असतात.
हां हां
आम्ही ते मोजण्याचा विषयच नसतो.
हो.
सहाशे किलो तांदूळ असतो, हां, लापशी तीनशे किलो असते, त्यामुळं हां हां आणि छोलेची भाजी असते त्याच्याबरोबर.
अरे बापरे. हां, लापशी लापशी खाऊन आनंद होत असेल ना? हां, चोळीची भाजी असते.
हां,
आणि कसा म्हणजे उत्साह असतो तुमचा?
उत्साह म्हणजे भूषण पाटील आम त्यांचं मार्गदर्शन आहे आम्हाला.
हो.
हां, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची सगळी टीम श्री गणेश तरुण मित्रमंडळ भोसले वस्ती आमची सगळी टीम म्हणून एकजुटीने काम करते.
अरे वा. भूषण सात वर्षापासून हे कार्य करतोय.
सात वर्षापासून हे करते, पहिल्यापासूनच आहे, सात वर्ष.
तुम्ही कधीपासून आहे त्यांच्यासोबत? पहिल्यापासून. जेव्हा भूषण तुम्हाला म्हटलं होतं पहिल्यांदा असं कार्य करूया, तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
हम्म हां, सुरुवातीला वाटलं नक्की काय आहे कसं आहे ते बघावं, पण इथं आल्यानंतर ज्यावेळेस हे काम केलं त्यावेळेस जो आनंद मिळाला ते आता शब्दात सांगणं शक्य नाहीये.
हो, शक्य नाहीये, पण खुश आहेत ना सर्व?
<laughs> सगळे एकदम खुश आहेत.
हा, तर काय काय मेन्यू मध्ये ते पण बघूया आपण.
हा, ये
हा, धन्यवाद. रामकृष्ण हरी सर्वांना चांगला साथ देत आहे.
रामकृष्ण.
हो, तर बघताय कमीत कमी शंभर किलोचा टोप असेल ना?
ही छोलेची भाजी असते.
हा, शंभर किलोचा जे भाजी बनवली बघा इथं.
हा, शंभर किलोचा.
या माऊली पण इथे मदत करायला आल्यात बघा सर्वजण. करा करा जेवण करा. आणि इकडे महाराष्ट्र पोलीस इकडे नमस्कार. आणि तुम्हाला सल्यूट आहे, जे काय तुम्ही वारकऱ्यांसाठी करताय, दिवस रात्र मेहनत करून त्यांची रक्षा करताय, हे बघून खूप छान वाटतंय. तर काय बोलणार या अन्नदानाबद्दल, कसं वाटतंय तुम्हाला?
हे अन्नदान करताय हे वारकऱ्यांसाठी खूप मोलाचं आहे. प्रत्येक खेडोपाड्यातून येणारा हा माऊली आहे. हा माऊली म्हणजे खुद्द ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणीच हे अन्नदान पोहोचलं जाते.
तुम्हाला आणि पूर्ण महाराष्ट्र पोलीसला सल्यूट आहे. खूप छान कार्य करताय, असंच कार्य घडत राहू दे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हा, तर इकडे रेनकोट वाटप पण सुरू आहे. नुसतं अन्नदानच नाही आपण करत, श्री गणेश तरुण मित्र मंडळ पण बघा प्रत्येक वारीकरीला आपण रेनकोटही देत आलोय. हे बघा, हे काय साड्या दिल्या? अरे बापरे, साड्या पण देत आलोय हे बघा. हम्म, खूप छान, खूप मोठा कार्य आहे हे बघा. हो, रामकृष्ण हरी.
तर वहिनी काय सांगणार, अंदाजे किती साड्या आणि किती रेनकोट देतोय
रेनकोट हजार आहेत, एक हजार रेनकोट ठेवले त्यावेळेला आणि साड्या अडीचशे आहेत. हो हो हो.
दरवर्षीप्रमाणे?
अ, दरवर्षी म्हणजे मागच्या वर्षी शंभर होत्या, मग यावर्षी वाढवल्यात असं.
पण खूप छान, जो काही आनंद साडी मिळायला मिळाल त्यांच्या चेहऱ्यावरती बघायला त्यांच्या चेहऱ्यावरती बघायला मिळतंय.
ॲक्च्युली म्हणजे आम्हाला कसं झालं, अ, दोन वर्षापूर्वी आहे ना, मी बघितलेलं की एक अ, बाई चालत होती आणि अक्षरशः तिची साडी फाटलेली असं, तर ते मला खूप कुठेतरी मनाला त्रास झाला त्याचा. आणि मग मी ठरवलं की जे काही मला माझे मिस्टर देतात त्याच्यातून सेव्हिंग करून मी साडी घेणार. तर मी आता या वेळेला अ, दोनशे पन्नास साड्या घेतल्या आणि काल अर्ध वाटप झालं, आज श- पन्नास काहीतरी उरल्या असतील, ते आज करणार.
तर एक छान मेसेज दिलाय आपल्याला. तर नक्कीच तुम्ही अन्नदानी करत असेल तर ह्या पण गोष्टी तुम्ही त्यांना वारकऱ्यांना देऊ शकताय बघा. हां, खूप छान. इथे निष्ठा पण आहे बघा. हाय निष्ठा. हाय, काय करतेस तू?
मी लापशी वाटते.
हां, लापशी वाढते बघा सर्वांना, मस्त. हां वहिनी नमस्कार. हो, तुमचं नाव काय?
पूजा विनायक पाटे.
पूजा ताई आहेत. हे बघा सर्व फॅमिली मेंबर आणि जे श्री गणेश तरुण मित्र मंडळ सर्व सहायता करताना दिसतात बघा. रामकृष्ण हरी. हा चला, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि इथेच आता माऊलींचाही आगमन होणार आहे. आगमनासाठी, स्वागतासाठी बघा फुलं वगैरे घेऊन माऊलींच्या पालखीच्या रथाचे स्वागत करणार आहे. ते बघा सर्वजण फुलं घेऊन आलेत आणि आता रथ आल्या आल्या मस्त स्वागत करणार. हां, हे बघा माऊलींचा रथ दिसतोय तुम्हाला आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आलोय आणि तुम्ही बघत आलायत, घर बसले दर्शन घेत आलायत बघा. हां, आता सर्वांनी म्हणा माऊली माऊली. हो ओके, येऊन आलीस पालखीला.
माऊली माऊली माऊली. हे बघा, घ्या दर्शन माऊलींचं. आता श्री महर्षी वाल्मिकी ऋषींच्या पावनभूमीमध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे बघा.